मित्रांनो नमस्कार. Santosh Shinde ऑफिशियल या युट्यूबच्या आपल्या लाडक्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मित्रांनो, कोरेगाव पार्क मधील Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीनं जी चाळीस एकर जमीन त्या ठिकाणी खरेदी केली शीतल तेजवानी यांच्याकडून, ज्यांच्याकडं त्या महारवतन जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी होती आणि त्याच जमिनीचे हक्क तिच्याकडं असल्यामुळं तिनं ती पार्थ पवारांना विकली. तीनशे कोटीचा व्यवहार झाला. Ajit pawar म्हणतात की काही एक रुपया दिला घेतलेला नाही, त्याच्यामुळे व्यवहारच झालेला नाही, मग खरेदी खत कसं झालं? जमिनीचे मालक कशामुळे झाले तुम्ही? तुमचा मुलगा. परंतु सगळंच बोलाचा भात आणि बोलाची कडी आहे, पण हरकत नाही. परंतु ही जमीन हवेलीचे तहसीलदार Suryakant Yewale साहेब यांच्या नावाने दोन पत्र त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. पहिलं पत्र दिलं गेलं ते कुणाला, तर ते पत्र अशी अपडेट समोर येते की तहसीलदार जे Suryakant Yewale आहेत त्यांनी कंपनीला जमीन मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला आणि तो पत्रव्यवहार कुणाला केला, तो पत्रव्यवहार केला चाळीस एकरची जमीन जी बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांच्याकडून जी घेतली गेलेली होती, जी खरेदी केलेली म्हणजे ही केलेली होती, ती परत ज्या जे वतनदार होते ते जमीनचा जो काही भाग विकायचा होता किंवा विकला गेलेला होता ती जमीन परत आम्हालाच मिळावी, म्हणजे महारवतनाची जमीन होती, मग ते जो काही त्याचा भरणा आहे तो परत आम्ही भरायला तयार आहोत, अशा पद्धतीचं वतनाची जी जागा आहे, जो भोगवटा त्यांना भरायचा होता तो भोगवटा भरायला आम्ही तयार आहोत आणि तो त्यांना भरणा करू द्यावा, अशा पद्धतीचं पत्र हे Suryakant Yewale यांनी दिलं असं किंवा ते पत्र समोर आलं अशी चर्चा सगळीकडे होते. दुसरं पत्र विभागीय कार्यालयाला याच येवले साहेबांनी दिलं, ज्याच्यामध्ये ही जमीन बॉटनिकल सर्वे ऑफ या संस्थेला जी आहे ती जमीन तात्काळ आता त्यांनी रिकामी करावी, कारण शीतल तेजवानींनी ती जमीन अमेडिया कंपनीला विकली. कुणाला? पार्थ पवारांना. दोषी कुणाला ठरवलं जातं या सगळ्या प्रकरणामध्ये? येवलेंना. त्याच्यामध्ये त्यांना निलंबित केलं गेलेलं आहे का नाही ते दुसरं प्रकरण आहे. परंतु बोपोडीची जागा असेल किंवा ही कोरेगाव पार्क मुंडव्याची जागा असेल जी ही चाळीस एकरची, त्याच्यामध्ये येवले हे तहसीलदार आहेत. हो, येवलेंना तहसीलदार म्हणून बसवलं किंवा ते कसे काय बसले? पुण्यातल्या म्हणजे क्रीम पोस्टवर कुठलाही अधिकारी कुठल्याही नेत्याच्या आशीर्वादाशिवाय बसू शकतो का? आज पुण्यातल्या कुठल्याही खात्याच्या प्रमुख पदावर बसणाऱ्या अधिकाऱ्यांचा रेट काय आहे माहितीये का तुम्हाला? ते राजकीय पुढाऱ्यांच्या आशीर्वादाशिवाय बसू शकतात का? याचा अर्थ येवले साहेबांनी जो काही पत्रव्यवहार केलाय त्यांना कुणाचा तरी फोन आला असेल, त्यांना कोणीतरी सांगितलं असेल, त्यांच्या त्या नेत्याच्या किंवा कुणाच्या तरी आदेशाशिवाय सूर्यकांत येवलेंची स्वतःची हिंमत आहे का? का सूर्यकांत येवलेंना स्वप्न पडलं की पार्थ पवारांना जमीन घ्यायची बाबा, मग आपल्याला अगोदर याला पत्रव्यवहार करावा लागेल, म्हणजे त्यांना सांगावं लागेल तुम्ही जमिनीचा ते हक्क सोडून टाका, जमीन त्या भोगवटा भरायला तयार आहेत, मूळ मालकाला देऊन टाकू. आणि ते प्रकरण सेटल होईपर्यंत मग लगेच विभागीय आयुक्ताला सांगायचं की तुम्ही त्या बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया या कंपनीला सांगा की तुम्ही जमीन सोडा, कारण त्याची पॉवर ऑफ पॅटर्नी त्या शीतल तेजवानीकडे आहे आणि मग त्यांना ती विक्री करायची पार्थ पवारांना. तर या सगळ्या गोंधळामध्ये अधिकाऱ्याचं मरण आहे हो. अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक याच्यामध्ये बळी दिलं जातं आणि जाणारच आहे. मग शेवटी नेत्याला वाचवायचं असतं ना, इथं तर नेत्याचं पोरग आहे, दादांचा मुलगा असल्यामुळं दादांना ह्या गोष्टी माहित नसतात का? सगळं सगळ्यांना माहित असतं. दादा छाती ठोकपणे सांगतात की मधी मी आजपर्यंत कधीही चुकीचं काहीही केलेलं नाही, मी चुकीच्या ह्याला समर्थन देत नाही आणि इथून पुढे पण करणार नाही. पण दादा एवढ्या मोठ्या जमिनीचा व्यवहार हा एकटा सब रजिस्ट्रार एकवीस कोटी रुपये माफ करायला त्याला काय वेळ लागलाय का? सांगा बरं, असं कधी होतं का? माझी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला विनंती आहे, इथून पुढे जर तुमचे खरेदी खत कुठं होत असतील जमिनीचे किंवा घराचे, फ्लॅटचे, प्लॉटचे, तर तुम्ही सुद्धा पार्थ पवारांच्या या म्हणजे खरेदी खताचा रेफरन्स द्या आणि तुम्ही पण सांगा आम्ही पण पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर त्या ठिकाणी खरेदी खत करून द्यायला तयार आहोत, आमचे सुद्धा जो काही स्टॅम्प ड्युटी आहे ती माफ करावी. त्या सब रजिस्ट्रारला तुम्हाला माफी द्यावीच लागेल. त्यांना दिली एकवीस कोटीला, तुमचे तर काय लाख दोन लाख रुपये असतात, जेवढा काय तुमचा व्यवहार असेल तेवढा. एकदम या विषयावर आवाजच उठवला पाहिजे. म्हणजे एकाला एक नाही दुसऱ्याला एक नाही, कशामुळं? म्हणजे नेत्याला चोऱ्या करायला मोकळे, पैसे खायला मोकळे आणि दुसऱ्यांना हेलकावणी द्यायला मोकळे, महाराष्ट्राला वेड्यात काढायला मोकळे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांच्यासाठीच कायदे, त्यांच्यासाठीच सरकार, त्यांच्यासाठीच प्रशासन आणि त्यांच्यासाठीच नियमाची शिथिलता. सर्वसामान्य माणसाला नाही, सक्तीनं वसूल केलं जातं सर्वसामान्य माणसाकडून. मग याच्यामध्ये त्या तहसीलदाराचा तसा दोष किती टक्के? त्याला आदेश देणारे हात कुणाचे, ज्यांनी सही केली असेल, फोन कुणाचा आहे, ज्यानं सांगितलं असेल, आदेश कुणाचा आहे, ज्या तहसीलदाराला ती गोष्ट करावीच लागली. येवल्याची चुकी नाही, येवलेंनी त्या खुर्चीवर बसल्यामुळं कदाचित त्यांचा काही स्वार्थ असेल किंवा ज्यांनी कुणी सांगितलं असेल त्यांचा आदर ठेवून त्यांना ते काम करावं लागलं. कुठलाही अधिकारी एखाद्या जमिनीच्या प्रकरणामध्ये, कुठलाही मोठ्या प्रकरणामध्ये स्वतःहून पत्र व्यवहार करायला तो काय वेड आहे का? बर तो कशाला या लफड्यात पडेल? बर हे सगळं सरकारी जमिनीचा विषय, असं काय त्यांना स्वप्न पडलं? आज पुणे शहरामध्ये महानगरपालिकेच्या किती प्रॉपर्टी आहेत? तुम्ही जर बारकाईनं प्रकरण जर पाहिलं तर पुणे महानगरपालिकेच्या सुद्धा इतक्या प्रॉपर्टी आहेत ज्याच्यावर ताबे कुणाचे आहेत? त्या त्या भागातल्या स्थानिक नगरसेवकांचे. त्याच्यावर ते परस्पर पार्किंग चालवतात, परस्पर वेगळे वेगळे धंदे करतात. दररोज लाखो रुपये पुण्यातल्या महानगरपालिकेच्या जागेवर त्या त्या भागातले स्थानिक नगरसेवक, स्थानिक नेते हेच भूखंडाचा श्रीखंड खातात. कुणाच्या आशीर्वादाने खातात? वर मोठ्या वरच्या राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने आणि अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने. ही फक्त एक कोरेगाव पार्क मधली जागाच प्रकरण समोर आलंय म्हणून आपण चर्चा करतोय, अजिबात नाही. अशा किती जागा आहेत ज्या सरकारी जमिनीवर सुद्धा संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये त्या त्या ठिकाणच्या पुढाऱ्यांनी ताबे मारलेत. मी ज्या महानगरपालिकेचं प्रकरण सांगितलं, आज तुम्ही सगळ्या क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत जेवढ्या महानगरपालिकेच्या जागा आणि इमारती आहेत ही खाजगी प्रॉपर्टी झाली स्थानिक माजी नगरसेवकांची. काय संबंध आहे? कसे काय त्या ठिकाणी ते अभ्यासिका चालवतात, लाखो रुपये कमवतात, स्पेशल पे अँड पार्किंग केलेले, वेगळे वेगळे खाण्यापिण्याचे स्टॉल लावलेत आणि सगळ्यांकडून हप्ते सुरू आहेत. याला जबाबदार कोण? महानगरपालिकेचे आयुक्त आहेत का? तर त्या भागातले नगरसेवक. त्यांना राजश्रय कोण देत आहे? महानगरपालिकेचे उपायुक्त, क्षेत्रीय कार्यालयातील तिथले अधिकारी कर्मचारी. तसंच ह्या सुद्धा प्रकरणामध्ये जरी Suryakant Yewale तहसीलदार म्हणून त्यांनी पत्रव्यवहार केला असेल, ते दोषी जरी असले तरी ते एकमेव प्रमुख आरोपी नाहीत. इतर आरोपी कोण आहेत याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, शासनानं जे समिती स्थापन केलेली आहे, एक महिन्याचा कार्यकाळ आहे, शंभर टक्के याच्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. शेवटी सरकारच्या आणि एका प्रमुख नेत्याच्या विरोधात समिती निर्णय देणार आहे का? त्या नेत्याच्या पोराला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करणार आहे का? ज्या पोराची कंपनी आणि नव्याण्णव टक्के शेअर्स त्यांचे त्याच्यामध्ये आहेत, विचार करा, नव्याण्णव टक्के शेअर असलेल्या व्यक्तीला अटक केली गेली नाही, गुन्हा दाखल नाही. एक टक्का ज्याचे शेअर आहेत, जो अग्रीमेंटला तिथं ज्याची सही आहे पण पत्रावर दोघांच्या सह्या आहेत, तिथं एक टक्क्यावाल्याला गुन्हा दाखल केला, भले तो त्यांचा काय ना नातेवाईक असला तरी सुद्धा, पण त्यांच्या पोराला त्यांनी सही सलामत बाजूला काढलं. हा चमत्कार नाही का? हे प्रकरण महाराष्ट्रासमोर आले पाहिजेत ना. या प्रकरणावर कोण बोलणार? म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये खरेदी खताच्या किंवा नवीन पत्रव्यवहार झाला किंवा सगळा व्यवहार झाला, येवलेंची फक्त दहा टक्के चूक असू शकते, त्याच्या बदल्यात त्यांना शिक्षा दिली गेली, त्यांचं निलंबन या प्रकरणावर चाळीस एकरच्या जमिनीबद्दल झालेलं नाही. ते प्रकरण वेगळं आहे बोपोडीकडचं, हे प्रकरण वेगळं आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये वाचतंय वेगळं, शिजतंय वेगळं आणि दाखवलं वेगळं जातंय, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. नव्वद टक्के ज्यांची चूक आहे ते मोकाट आहेत, फरारी आहेत, त्यांचं कुणीही वाकडं करू शकत नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल सुद्धा नाही. अधिकारी म्हणून येवलेंचा बळी दिला असं माझं प्रामाणिक मत आहे. तुम्हाला पटतंय का ते बघा, परंतु तुमचं मत नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, इतरांना व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.